अंधश्रद्धेमुळे पुन्हा मानवी जीवाशी खेळ. भूताटकीच्या संशयातून 75 वर्षीय वृद्धाला चक्क आगीच्या निखाऱ्यावर नाचवले. गावात अघोरी कृत्य करून भूताटकी करण्याच्या संशयातून निर्दयीपणे ग्रामस्थांच्या जमावाने चक्क एका 75 वर्षीय वृद्धाला आगीच्या जळत्या निखाऱ्यावर नाचवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या घटनेत वृद्ध होरपळून गंभीर जखमी झाला आहे. ही घटना ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यात असलेल्या केरवळे गावात घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यात असलेल्या केरवळे गावात लक्ष्मण भावार्थे हे वृद्ध कुटुंबासह राहतात. त्यातच या गावातील काही ग्रामस्थांना वृद्ध लक्ष्मण यांच्यावर तंत्रमंत्र विद्या आणि अघोरी कृत्य करून भूताटकी करत असल्याचा संशय होता. त्यातच 4 मार्च रोजी रात्रीच्या सुमारास गावात मंदिरासमोर ग्रामस्थांनी जागरणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या रात्री जागरण गोंधळ सुरू असताना त्याच गावातील राहणारे 15 ते 20 जण वृद्ध लक्ष्मण भावार्थे यांच्या घरात घुसून त्यांना घराबाहेर ओढत आणून जागरणाच्या ठिकाणी घेऊन गेले व त्या ठिकाणी आग पेटवली होती. त्या आगीच्या निखाऱ्यावर त्यांना नाचवले. हा भयानक प्रकार करीत असतानाच वृद्ध लक्ष्मण यांना काही तरुण ग्रामस्थ तू करणी करतो असे म्हणून त्याला मारहाण देखील करण्यात आल्याचे व्हायरल व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली असून आरोपींचा शोध सुरू केल्याचेही वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाबर यांनी सांगितले आहे. Bureau report, Maharashtra crime spot news, Murbad.